लातूर जिल्ह्यात सततच्या पावसामुळे शेतपिकांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. नदीकाठच्या शेतामध्ये पाणी साचल्याने पिकांची नासाडी झाली आहे. हातातोंडाशी आलेला घास पाण्याने हिरावून नेलाय. शेतकरी हतबल झाल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. शेतकऱ्यांनी शासनाकडून मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. थेट शेताच्या बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Sandeep Bhosale यांनी.
लातूर जिल्ह्यातल्या अनेक भागात पावसाने अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान केलंय. मी सध्या औसा तालुक्यातील उजनी परिसरामध्ये आहे. आपण जर बघितलं तर प्रचंड मोठं नुकसान या शेती पिकांचं झालंय. लातूरच्या शि-, अ, शिऊर परिसरात देखील प्रचंड मोठं, अ, सोयाबीन पीक जे आहे ते पाण्यामध्ये गेलंय. शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास या पावसाने, अ, हेरावून घेतलेला आहे.
आमची परिस्थिती अशी झालेली आहे आज तागायत या अतिवृष्टीमुळं की आम्ही जगावं का मरावं हा प्रश्न आमच्या कुटुंबाचा आणि आमचा झालेला आहे. आणि निव्वळ आमची शेती जी आहे ही शेती आज तागायत ही शेती आमची क कमी खर्चाची राहिलेली नाही. सोयाबीनचा पिशवीचा आजचा बॅग जर धरला तर तो आज अडीच हजार आहे. खताचा भाव ज्यावेळेस आघाडी सरकारच्या काळामध्ये जो एक पाचशे सहाशे रुपये होता तो आज तागायत दीड हजार रुपयापर्यंत हा टीपी गेलेला आहे.
बर, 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 बर. Sandeep Bhosale, Saam T V news, Latur.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.